आम्ही सगळे अकोला प्रहार संघटनेच्या वतीने BDO साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. त्याप्रती आम्ही बच्चूभाऊंचे आभारी आहोत की ज्याने आमच्या तालुक्याला किंवा या महाराष्ट्राला किंवा या देशाला दिव्यांगांचे काय काही जे ताकद आहे ती कशी गव्हर्मेंटकडून स्कीमा मिळवून घ्यायच्या आणि नाही दिल्या तर कसं त्याच्याशी फाईट करायचं, त्यामुळं बच्चूभाऊंनी हे आम्हाला शिकवलं आहे. त्यासाठी आज आम्ही सगळे दिव्यांग BDO साहेबांना इथे akole तालुक्यामध्ये 5% निधी प्लस घरकुल आणि घरपट्टी 50% ह्या संदर्भात निवेदन देण्यासाठी उभे आहोत. आणि आम्हाला बच्चूभाऊंबरोबर रामदास खोतने पण भरपूर इथं सपोर्ट दिलेला आहे आणि त्यांच्यामुळेच आम्ही सगळे इथे संघटित आहोत.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटना akole यांच्या माध्यमातून या ठिकाणी पंचायत समितीचे आदरणीय BDO साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर या तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांना 5% निधी हा मिळालाच पाहिजे आणि घरकुल विनाअट मिळालं पाहिजे. हे सगळे GR कागदोपत्रे आहेत, परंतु त्याचा त्या ठिकाणी फॉलोअप या ठिकाणी होत नाही. यासाठी सर्व ग्रामसेवक असतील, सर्व तालुक्यातील ग्रामपंचायती असतील, त्या सर्व ग्रामपंचायतीला माझं नम्र आव्हान आहे की या उपेक्षित घटकाला शासनाने दिव्यांग मंत्रालय स्वतंत्र विभाग तयार करूनसुद्धा त्यांच्यापर्यंत अजूनही ह्या योजना जात नाहीत. ह्या योजना त्यांच्यापर्यंत प्रभावीपणे त्या ठिकाणी गेल्या पाहिजे. यासाठी तर हे सर्व शासकीय कार्यालय असतील, प्रशासन असतील, परंतु या प्रशासनाच्या माध्यमातून मला त्यांना सांगायचं आहे की आपण या सर्व शासनाच्या कर्मचाऱ्यांना आपण कडक आदेश निर्धारित करावेत की आदरणीय बच्चू भाऊंनी या ठिकाणी ह्या घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विशेष प्रयत्न केलेले आहेत आणि त्या प्रयत्नांच्या माध्यमातून आपल्या ह्या सर्व दिव्यांग बांधवांच्या अडीअडचणी असतील, त्यांच्या समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी आपण 100% या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे. अरे अनेक त्या ठिकाणी विविध योजना या फक्त तुम्ही कागदोपत्री असं दाखवू नका, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी दिव्यांगांच्या योजना दारोदारी अशी या पाठीमागे योजना प्रभावीपणे राबवण्यात आली होती, परंतु तरीही akole तालुक्यातील अनेक जण या योजनांपासून वंचित आहेत. पुन्हा एकदा मी नम्र आवाहन करतो की या योजना प्रत्येक दिव्यांगापर्यंत गेल्या पाहिजे. याच्यासाठी आम्ही या ठिकाणी हे निवेदन देतोय. हे निवेदन या निवेदनातून माध्यमातून आम्ही लोकशाही मार्गाने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. यापुढे जर या योजना त्यांच्यापर्यंत गेल्या नाही तर प्रभावी आंदोलन या ठिकाणी दिव्यांग क्रांती आंदोलन या ठिकाणी उभारलं जाईल असे या ठिकाणी आम्ही सांगतो. पुन्हा एकदा नम्र आवाहन करतो की या सर्व योजना घरपट्टी असेल, 5% निधी असेल, घरकुल असेल आणि दिव्यांगांच्या इतरही योजना आहेत की ज्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, याच्यासाठी आपण विशेष प्रयत्न करावेत. धन्यवाद.
संघटना ही akole तालुक्यामध्ये गेल्या 8 ते 10 वर्षापासून कार्यान्वित आहे. दिव्यांगांसाठी आम्ही 8 ते 10 वर्ष पंचायत समिती असो, तहसील असो किंवा akole तालुक्यातली जेवढ्या सहकारी ज्या संस्था आहेत ज्यांच्याकडनं दिव्यांगांना जे काही सरकारी योजना मिळायला पाहिजे त्या भेटण्यासाठी आम्ही झगडत आहोत. पंचायत समितीला आम्ही वेळोवेळी प्रत्येक ग्रामपंचायतला निवेदनं दिलेले आहेत संघटनेच्या माध्यमातून. 146 ग्रामपंचायतींना निवेदनं पाठवलेत. 146 ग्रामपंचायतींना 5% संदर्भामध्ये वेळोवेळी आठवणी करून दिलेले आहेत, वेळोवेळी आंदोलनं केलेली आहेत. आणि आज आम्ही परत एकदा हे शेवटचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत लोकशाही मार्गाने. परंतु आमचे नेते बच्चूभाऊ कडू हे प्रहार स्टाईलने जे आंदोलन करतात ते आम्हाला अकोल्यामध्ये करायची वेळ तुम्ही आणून देऊ नये आणि आता तरी याची दखल घ्यावी. या संदर्भामध्ये आम्ही हे शेवटचं आणि अल्टिमेटम द्यायला तुमच्यापर्यंत निवेदन घेऊन आलेलो आहोत. तर याचा विचार करावा आणि प्रत्येक ग्रामपंचायतीचं दिव्यांगांचा हक्काचा 5% निधी हा मिळालाच पाहिजे, यासाठी आमचं हे आजचं भांडण आहे किंवा निवेदन देण्याची ही वेळ आलेली आहे. तर हे शेवटचा निवेदन समजावं आणि याच्यानंतर जे होईल त्याला सर्वस्वी जबाबदार ही शासन आणि पंचायत समिती राहील, हा आमचा इशारा समजावा त्यांनी. त्यानंतर आज आमचे सहकारी किशोरजी धुमाळ सर यांची अकोल्यामध्ये एका मातब्बर सोसायटीच्या विरोधामध्ये निवडून येऊन त्यांनी एक आज इतिहास रचलेला आहे आणि दिव्यांग कमी नाही हे दाखवून दिलेलं आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी आज आम्ही येथे जमलेलो आहोत आणि आज आम्ही या निमित्ताने त्यांचा सत्कारही करत आहोत. आणि पंचायत समितीला सांगतो, दिव्यांग कमी नाही आहे, कुठल्याच क्षेत्रामध्ये कमी नाही आहे, तेव्हा तुम्ही त्यांना कमी लेखू नका. धन्यवाद.
नमस्कार. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने आज आम्ही पंचायत समिती akole या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्या उत्पन्नाच्या 5% निधी हा दिव्यांगांवरती खर्च करण्याची तरतूद शासनाने केली आहे. परंतु काही ग्रामपंचायत या ठिकाणी चांगल्या रीतीने ते काम करतात, त्याबद्दल त्यांचे आम्ही स्वागत करतो संघटनेच्या वतीने. परंतु काही ग्रामपंचायत ते खर्च करण्यामध्ये दिरंगाई करतात.
किंवा आमचे जे दिव्यांग बांधव त्या ठिकाणी जातात त्यांना उडवडवडीची उत्तरे दिले जातात किंवा तो निधी आम्ही इतर ठिकाणी खर्च केला असे देखील त्यांना सांगण्यात येते. तर आमची या माध्यमातून माननीय BDO साहेबांना विनंती अशी राहील की हे असे जे ग्रामसेवक दिव्यांगांना निधी खर्च करण्यात दिरंगाई करतायत त्यांच्यावरती तुम्ही कडक कारवाई करावी किंवा त्यांना तसे आदेश देण्यात यावे, हीच मी आज या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
आम्ही सर्व दिव्यांग बंधू पंचायत समिती akole येथील प्रशासकीय अधिकारी BDO साहेब यांना नम्र विनंती करतो की प्रत्येक गावातील ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीला पूर्ण अधिकार दिलेला आहे की आमच्या दिव्यांगांच्या 5% निधी उपलब्ध करून द्यावा, परंतु अद्याप मार्च एंडिंग झालं तरीही हे दिव्यांगांना ह्या सुविधा उपलब्ध झाल्या नाहीत. मी त्यांना पुनश्च एकदा नम्र विनंती करतो की आपण त्वरित लवकरात लवकर त्यांच्यापर्यंतचा निधी त्यांच्यापर्यंत पोहोचावा अशी मी त्यांना कळकळीने विनंती करतो. त्याचप्रमाणे आत्तापर्यंत आम्ही दिव्यांग पेन्शन वाढीसाठी 21, 22 आणि 23 आमचे दिव्यांग दैवत बच्चूभाऊ कडू यांनी जो अन्नत्याग उपोषण केले त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी रायगड येथे गेलो होतो आणि त्यांनी आम्हाला पूर्णपणे आश्वासन दिले, तुमची कोणतीही अडचण असू द्या माझ्यापर्यंत पोच करा. आणि आम्ही खोत साहेबांनासुद्धा नम्र विनंती केली की आमच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही आम्हाला आमच्या भागामध्ये एक व्हिजिट करावी. त्यांनी आम्हाला अशा प्रकारचं आश्वासन दिलेले की तुमचा प्रश्न जर सुटत नसेल तर मी एकदा तुम्हाला काय म्हणून आपण भेट देण्याची आश्वासन दिलेले. तर मी पुन्हा एकदा प्रशासकीय अधिकाऱ्यांना नम्र विनंती करतो की akole तालुक्यातील प्रत्येक गावातील ह्या दिव्यांग बांधवांचा निधी उपलब्ध करून द्यावा, एवढीच कळकळीची विनंती आहे.
साई.